संध्याकाळची वेळ होती. सूर्य मावळत होता आणि आकाशात केशरी रंगाची उधळण झाली होती. मी माझ्या जुन्या मित्रांच्या घरी जाण्यासाठी निघालो होतो, जे एका निर्मनुष्य आणि जंगलाच्या जवळ असलेल्या वस्तीमध्ये राहत होते. आमचा नेहमीचाच बेत होता, रात्री एकत्र जेवण करणे, गप्पा मारणे आणि मग रात्री उशिरापर्यंत भूतांच्या गोष्टी सांगणे. मी एकटाच चाललो होतो. रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडी होती आणि वाऱ्याच्या झुळुकीने पानांची सळसळ ऐकू येत होती. जसजसा अंधार वाढत गेला तसतशी रस्त्यावरची शांतता अधिकच गडद होत गेली. मला थोडी भीती वाटू लागली, पण मी स्वतःला समजावले की हे फक्त माझ्या मनाचे खेळ आहेत. अचानक माझ्या मोबाईलची बॅटरी संपली आणि तो बंद पडला. आता तर खरंच मी एकटा पडलो होतो. काळोख इतका दाट होता की मला समोरचे काहीच दिसत नव्हते. मी माझा वेग वाढवला आणि लवकरात लवकर मित्रांच्या घरी पोहोचण्याचा प्रयत्न करू लागलो. तेवढ्यात मला बाजूच्या झाडीतून काहीतरी सरपटल्याचा आवाज आला. मी घाबरून थबकलो. कानोसा घेतला, पण काहीच ऐकू आलं नाही. मी पुन्हा चालायला सुरुवात केली, पण पुन्हा तोच आवाज. यावेळी तो आवाज माझ्या खूप जवळून आल्यासारखा वाटला. माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी मागे वळून पाहिले, पण अंधारात काहीच दिसले नाही. मला वाटले की कदाचित एखादे जंगली जानवर असेल. मी स्वतःला धीर दिला आणि पुढे चालू लागलो. पण आता माझ्या मनात एक अनामिक भीती घर करून बसली होती. थोड्याच वेळात मला रस्त्याच्या कडेला एक जुने पडके घर दिसले. त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या आणि खिडक्यांचे तावदानही तुटले होते. त्या घरातून एक भयान शांतता जाणवत होती. जणू काही ते घर अनेक वर्षांपासून निर्जन होते. मला आठवले की माझ्या मित्रांनी मला त्या घरापासून दूर राहायला सांगितले होते, कारण स्थानिक लोकांच्या मते ते एक भुताटकीचे घर होते. मी त्या घरापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होतो, पण अचानक मला त्या घराच्या एका खिडकीतून एका स्त्रीचा अस्पष्ट चेहरा दिसला. तो चेहरा पांढरा फटक होता आणि तिचे डोळे रिकामे होते. मला वाटले की मला भास होत असेल, पण ती आकृती पुन्हा दिसली आणि यावेळी तिने माझ्याकडे पाहिले. तिच्या नजरेत एक भयावह पोकळपणा होता. मी आरडाओरडा करत तिथून पळू लागलो. माझ्या पायाला जणू पंख फुटले होते. मी धावतच मित्रांच्या घरापर्यंत पोहोचलो. दरवाजा ठोठावला आणि ते उघडताच मी आत घुसलो. माझे मित्र मला पाहून आश्चर्यचकित झाले. माझा चेहरा पांढरा पडला होता आणि मी घामाघूम झालो होतो. मी त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते सुरुवातीला हसले, पण जेव्हा त्यांनी माझा थरथरता आवाज आणि घाबरलेला चेहरा पाहिला तेव्हा त्यांना विश्वास बसला.
त्यांनी मला धीर दिला आणि आम्ही एकत्र बसून रात्र काढली. त्या रात्रीनंतर मी कधीही त्या रस्त्याने एकटा गेलो नाही आणि आजही मला त्या पडक्या घराची आणि त्या स्त्रीच्या चेहऱ्याची आठवण येते तेव्हा माझ्या अंगावर काटाच येतो. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात भयावह रात्र होती, जी मी कधीही विसरू शकणार नाही. पहाट झाली होती, पण आदल्या रात्रीच्या घटनेने माझ्या मनात अजूनही भीती घर करून होती. मित्र मला धीर देत होते, पण त्या पडक्या घरातून दिसलेला तो पांढरा फटक चेहरा आणि रिकाम्या डोळ्यांची नजर माझ्या डोळ्यासमोरून हटत नव्हती. मित्रांनी मला समजावले की तो फक्त एक भास असावा, कारण रात्रभर आम्ही त्या रस्त्याने किंवा त्या घराच्या दिशेने काहीही पाहिले नव्हते. पण माझ्या मनाला ते पटत नव्हते. ती एक भयावह सत्यता होती, भास नाही. मी काही दिवस मित्रांच्या घरीच थांबलो. त्या रस्त्याने एकटे जाण्याची हिंमतच होत नव्हती. पण लवकरच मला शहरात परत जाणे भाग होते. एका दुपारी मित्रांनी मला बस स्टॉपवर सोडायला येण्याचे ठरवले. तोच रस्ता पुन्हा एकदा लागणार होता. ही कल्पनाच माझ्या पोटात गोळा आणत होती. आम्ही तिघेही रस्त्याने चाललो होतो. दिवसाची वेळ असल्याने मनात थोडे धैर्य होते, पण जसजसे आम्ही त्या पडक्या घराच्या जवळ पोहोचू लागलो तसतशी माझी धडधड वाढू लागली. त्या घराकडे न पाहण्याचा मी प्रयत्न करत होतो, पण नकळत माझी नजर तिकडे गेली. यावेळी घराची स्थिती अधिकच भयावह दिसत होती. आदल्या रात्रीच्या अंधारात जेवढे अस्पष्ट दिसत होते ते आता दिवसाच्या प्रकाशात अधिक स्पष्ट दिसत होते. भिंतींवरील भेगा अधिक मोठ्या झाल्या होत्या. खिडक्यांच्या फुटलेल्या काचांमधून आतला काळोख दिसत होता आणि दाराला एक मोठे जुनाट कुलूप लागले होते. पण यावेळी मला एक वेगळीच गोष्ट दिसली. घराच्या मुख्य दारासमोर जमिनीवर काहीतरी पडलेलं होतं. मी जवळ जाऊन पाहिलं आणि माझ्या तोंडातून एक किंकाळी बाहेर पडली. तिथे एक जुनाट बाहुली पडली होती. ती बाहुली कापडाची होती आणि तिचे डोळे बटनांचे होते, पण त्या डोळ्यांमध्ये एक भयान रिकामेपणा होता, अगदी आदल्या रात्री त्या स्त्रीच्या डोळ्यांमध्ये दिसल्यासारखा. माझ्या मित्राने ती बाहुली उचलली. ही तर एक जुनी बाहुली आहे, यात काय घाबरण्यासारखं, माझा एक मित्र म्हणाला. पण दुसरा मित्र शांत होता. त्याने बाहुली न्याहाळून पाहिली आणि अचानक त्याच्या चेहऱ्यावर भीतीची एक लकेर उमटली. थांब, तो म्हणाला, या बाहुलीला इथे कोणी ठेवलं? आणि त्याने बाहुलीच्या डोळ्यांकडे पाहिले आणि त्याचे शब्द हवेतच विरले. तो थरथरत होता.
काय झालं? मी विचारलं. त्याने ती बाहुली खाली ठेवली आणि म्हणाला, या बाहुलीचे डोळे, ते डोळे त्या स्त्रीसारखेच आहेत, रिकामे. आम्ही तिघेही स्तब्ध झालो. दिवसाढवळ्या आम्हाला पुन्हा एकदा त्या भयावह घटनेची आठवण झाली होती. माझ्या मनात हजारो प्रश्न घोंगावू लागले. ती बाहुली इथे कशी आली? ती आदल्या रात्री तिथे नव्हती आणि त्या बाहुलीचे डोळे त्या स्त्रीच्या डोळ्यांसारखेच का होते? आम्ही त्वरित तिथून निघालो. बस स्टॉपवर पोहोचल्यावर मी बसमध्ये बसलो, पण ती बाहुली आणि त्या स्त्रीचा चेहरा माझ्या डोळ्यांसमोरून हटत नव्हता. ती रात्र आणि ती बाहुली हे सर्व काहीतरी मोठ्या रहस्याचा भाग असावे असे मला वाटू लागले. शहरात परतल्यावरही त्या घटनेचा विचार माझ्या डोक्यातून जात नव्हता. ती बाहुली, ते घर आणि त्या स्त्रीचे रिकामे डोळे हे सर्व एखाद्या भयावह स्वप्नासारखे होते, पण ते वास्तव होते. मी माझ्या आई-वडिलांना काहीही सांगितले नाही, कारण त्यांना काळजी वाटली असती. पण मनात सतत एक अनामिक भीती घर करून होती. काही दिवसांनी मी कॉलेजला जायला सुरुवात केली. दिवसाच्या धावपळीत आणि कामात मन रमवण्याचा प्रयत्न करत होतो, पण रात्री झोपताना मात्र ती भयावह रात्र पुन्हा माझ्या डोळ्यासमोर उभी राही. मला अनेकदा जाग यायची आणि त्या पडक्या घरातून दिसलेला तो चेहरा आठवून मी घाबरून जायचो. एके दिवशी कॉलेजच्या लायब्ररीत मी काही जुनी पुस्तके चाळत होतो. अचानक एका पुस्तकात मला एका जुन्या लेखाची फाटकी पानं मिळाली. ती पानं एका स्थानिक वर्तमानपत्रातील असावीत असं वाटलं. मी उत्सुकतेने ती वाचू लागलो. तो लेख एका जुन्या घटनेबद्दल होता, जी अनेक वर्षांपूर्वी त्याच गावात घडली होती, जिथे ते पडके घर होते. लेखात लिहिलं होतं की अनेक वर्षांपूर्वी त्या घरात एक स्त्री राहत होती, जिचं नाव रमाबाई होतं. ती एकटीच राहायची आणि गावात तिला वेडी रमाबाई म्हणून ओळखलं जायचं. रमाबाईंना बाहुल्या बनवण्याचा खूप छंद होता. त्या नेहमीच विचित्र आणि भीतीदायक बाहुल्या बनवत असत. लेखात असंही लिहिलं होतं की एका रात्री रमाबाईंचा रहस्यमय मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह घरातच सापडला, पण त्यांच्या डोळ्यांमध्ये एक भयान रिकामेपणा होता, जसा कुणाच्या तरी आत्म्याने त्यांना सोडून दिलं असावं. पोलिसांना या मृत्यूमागे काहीच धागादोरा सापडला नाही आणि ही केस बंद करण्यात आली. मी थरथरत ती पानं वाचत होतो. हे सर्व काहीतरी जुळत होतं. रमाबाई, त्या पडक्या घरातील ती स्त्री, बाहुल्या आणि त्या रिकाम्या डोळ्यांची समानता. माझ्या मनात भीतीची एक थंड लहर उमटली. ज्या स्त्रीला मी आदल्या रात्री त्या पडक्या घरातून पाहिलं होतं ती रमाबाईच असावी का?
पण रमाबाई तर अनेक वर्षांपूर्वी मृत पावल्या होत्या. माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. त्या रात्री मी पाहिलेली ती स्त्री रमाबाईंचा आत्मा होती का? आणि ती बाहुली रमाबाईंनीच बनवलेली होती का? आणि ती तिथे कशी पोहोचली? हे सर्व निव्वळ योगायोग होतं की यामागे काहीतरी भयंकर रहस्य दडलं होतं? मी त्या लेखाची फाटकी पानं घेऊन लायब्ररीतून बाहेर पडलो. मला आता अधिक माहिती मिळवायची होती. त्या पडक्या घराचं आणि रमाबाईंच्या मृत्यूचं गूढ उलगडण्याची इच्छा माझ्या मनात तीव्र झाली होती. पण हे सर्व करताना मला एक अनामिक भीती वाटत होती, कारण मी एका अशा सत्याच्या जवळ जात होतो जे माझ्या कल्पनेपलीकडचं होतं. त्या रात्री मला अजिबात झोप लागली नाही. रमाबाईंचा तो लेख आणि त्यांचं आयुष्य, त्यांचा मृत्यू आणि बाहुल्या बनवण्याचा त्यांचा छंद, हे सगळं माझ्या मनात फिरत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लायब्ररीत परत गेलो आणि रमाबाईंबद्दल अधिक माहिती शोधू लागलो. बऱ्याच शोधानंतर मला एक जुनं पुस्तक मिळालं, ज्यात गावाच्या इतिहासाची आणि काही स्थानिक दंतकथांची नोंद होती. त्यात रमाबाईंचा उल्लेख एक गूढ स्त्री म्हणून करण्यात आला होता. पुस्तकात लिहिलं होतं की रमाबाईंना बाहुल्यांमध्ये प्राण फुंकण्याची शक्ती होती असं मानलं जात होतं. त्या आपल्या बाहुल्यांना एखाद्या सजीव माणसाप्रमाणे वागवत असत. पण त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या काही बाहुल्या बेपत्ता झाल्या होत्या आणि काही बाहुल्या विचित्र अवस्थेत घरात सापडल्या होत्या. गावातील लोक आजही त्या घराच्या जवळ जायला घाबरतात, कारण रमाबाईंचा आत्मा अजूनही त्या घरात भटकतो आणि आपल्या बाहुल्यांचा शोध घेतो अशी त्यांची समजूत होती. हे वाचून माझ्या अंगावर सरकन काटा आला. याचा अर्थ आदल्या रात्री मी जी स्त्री पाहिली होती ती रमाबाईंचा आत्माच होता आणि ती बाहुली जी मला दारात पडलेली सापडली होती ती रमाबाईंच्या बेपत्ता झालेल्या बाहुल्यांपैकी एक होती का? माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. त्या बाहुलीचे रिकामे डोळे मला आठवले. ते डोळे जणू काही रमाबाईंच्या आत्म्याचं प्रतीक होतं. मी ताबडतोब माझ्या मित्रांना फोन केला आणि त्यांना शहरात बोलावून घेतलं. मी त्यांना रमाबाईंबद्दल मिळालेली सर्व माहिती सांगितली. सुरुवातीला त्यांना विश्वास बसला नाही, पण जेव्हा मी त्यांना त्या लेखाची फाटकी पानं आणि पुस्तकातील उल्लेख दाखवला तेव्हा त्यांच्याही चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसू लागली. याचा अर्थ त्या रात्री आपण खरंच एका भूताला पाहिलं, माझा एक मित्र थरथरत म्हणाला. आणि ती बाहुली? दुसरा मित्र पुटपुटला. ती खरंच रमाबाईंची बाहुली होती तर? आम्ही तिघेही एका खोल विचारात बुडालो. मला आता त्या पडक्या घराचं रहस्य पूर्णपणे उलगडायचं होतं. मी माझ्या मित्रांना पुन्हा त्या गावात जायची विनंती केली. त्यांना भीती वाटत होती, पण माझ्या आग्रहाखातर ते तयार झाले. पुढच्याच आठवड्यात आम्ही पुन्हा त्या गावात पोहोचलो. यावेळी दिवसाची वेळ होती आणि आम्ही योग्य तयारी करून गेलो होतो.
आमच्या मनात भीती होती, पण सत्य शोधण्याची उत्सुकता त्याहून अधिक होती. आम्ही थेट त्या पडक्या घराच्या दिशेने निघालो. यावेळी मात्र घराच्या दारावरती बाहुली नव्हती. घराची भयावहता मात्र तशीच होती. आम्ही दाराजवळ पोहोचलो आणि मी त्या जुन्या कुलुपाकडे पाहिले. ते गंजलेलं होतं, पण अजूनही मजबूत दिसत होतं. घरात प्रवेश करणं शक्य नव्हतं, पण मला काहीतरी वेगळं जाणवलं. घराच्या दिशेने एक थंड हवा येत होती. जणू काही आतून कुणीतरी आम्हाला खुणावत होतं. माझ्या मनात एक विचार आला, ती बाहुली इथे कशी आली? जर दार बंद होतं तर ती आतून बाहेर कशी पडली? माझ्या मित्रांनी मला तिथून निघून जाण्याचा आग्रह केला, पण माझ्या मनात एक वेगळीच जिद्द निर्माण झाली होती. रमाबाईंच्या मृत्यूचं रहस्य, त्या बाहुलीचं गूढ आणि त्या रात्री मी पाहिलेल्या स्त्रीचा चेहरा, हे सर्व मला छळत होतं. मला हे सत्य बाहेर काढायचं होतं. आम्ही तिथून परत फिरलो, पण माझ्या मनात एक नवीन योजना आकार घेत होती. मला त्या घरात प्रवेश करायचा होता. रमाबाईंच्या आत्म्याशी संपर्क साधायचा होता आणि त्या भयावह रात्रीचं सत्य जाणून घ्यायचं होतं, भले त्यासाठी काहीही किंमत मोजावी लागली तरीही. मी आणि माझे मित्र पुन्हा गावात परतलो होतो, पण यावेळी आमच्या मनात एक ठाम निश्चय होता, त्या पडक्या घरात प्रवेश करण्याचा. रमाबाईंचा आत्मा अजूनही तिथे भटकत असेल तर आम्हाला त्याचं सत्य जाणून घ्यायचं होतं. माझ्या मित्रांना अजूनही भीती वाटत होती, पण मी त्यांना समजावलं होतं की हे रहस्य उलगडल्याशिवाय मला शांतता मिळणार नाही. रात्रीची वेळ आम्ही निवडली. अमावस्येची रात्र होती आणि चंद्रही ढगांमागे लपला होता. सर्वत्र भयान शांतता पसरली होती. आम्ही तिघेही त्या पडक्या घराच्या दिशेने निघालो. जसजसे आम्ही जवळ जात होतो तसतशी हवेतील थंडी वाढत होती आणि एका अनामिक भीतीची जाणीव होत होती. घराच्या जवळ पोहोचल्यावर आम्ही पाहिले की दाराला अजूनही तेच जुनाट कुलूप होते, पण यावेळी आम्ही तयारी करून गेलो होतो. माझ्या मित्रांपैकी एकाने सोबत एक मजबूत लोखंडी सळी आणली होती. त्याने त्या कुलपाला अनेकदा मारले आणि काही वेळाने ते जीर्ण कुलूप तुटले. दाराच्या उघडण्याच्या आवाजाने एक भयान आवाज झाला आणि घरातून एक थंडगार वाऱ्याची झुळूक बाहेर आली. जणू काही आतून कुणीतरी आमच्या आगमनाची वाटच पाहत होतं. आम्ही टॉर्चच्या प्रकाशात सावधपणे आत पाऊल टाकले. आतमध्ये सर्वत्र धूळ आणि जाळी होती. फर्निचर पूर्णपणे मोडकळीस आले होते आणि भिंतींवरून ओलसरपणा दिसत होता. टॉर्चच्या प्रकाशात आम्ही हळूहळू पुढे सरकत होतो.
प्रत्येक पावलागणिक लाकडी जमिनीतून येणारा किटकिट आवाज भयान शांततेत अधिकच भीतीदायक वाटत होतं. आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये पोहोचलो, जिथे जमिनीवर अनेक तुटलेल्या बाहुल्या पडल्या होत्या. काही बाहुल्यांचे डोळे नव्हते, काही पूर्णपणे फाटल्या होत्या, तर काही जळाल्यासारख्या दिसत होत्या. हे दृश्य पाहून माझ्या अंगावर काटा आला. या सर्व रमाबाईंच्या बाहुल्या असाव्यात. पुढे आम्हाला एक जुनी खोली दिसली. खोलीत प्रवेश करताच मला एक वेगळीच ऊर्जा जाणवली. वातावरणात एक प्रकारचा जडपणा होता. टॉर्चच्या प्रकाशात आम्हाला एक पलंग दिसला. त्यावर जुनाट आणि फाटलेलं अंथरूण पडलं होतं. बाजूला एक लहानशी लाकडी पेटी होती. माझा एक मित्र त्या पेटीजवळ गेला आणि त्याने ती उघडली. पेटी रिकामी होती, पण तिच्या आतमध्ये एक लहानसा कागद पडला होता. त्याने तो उचलला आणि आम्ही तिघेही त्याच्या भोवती जमा झालो. तो एक जुना पिवळा पडलेला कागद होता. त्यावर एका लहान मुलाच्या हस्ताक्षरानुसार काहीतरी लिहिले होते. माझी आई बाहुल्यांमध्ये आत्मा टाकते. मला भीती वाटते, पण ती म्हणते की बाहुल्याच तिचे खरे मित्र आहेत. एक दिवस ती मलाही बाहुली बनवेल. मला पळून जायचे आहे. हे वाचून आम्ही तिघेही हादरून गेलो. याचा अर्थ रमाबाईंना एक मुलगा होता आणि त्या त्यालाही बाहुली बनवणार होत्या. हे रमाबाईंच्या वेडेपणाचं प्रतीक होतं की काहीतरी दुसरंच रहस्य यामागे दडलं होतं. अचानक खोलीतली हवा अधिकच थंड झाली. टॉर्चचा प्रकाश मंदावला आणि आम्हाला भिंतीवर काहीतरी गडद आकृत्या दिसू लागल्या. त्या आकृत्या बाहुल्यांच्या होत्या आणि त्या आमच्या दिशेने सरकत असल्याचा भास झाला. माझ्या मनात एक भयंकर विचार आला. रमाबाईंनी आपल्या मुलाला बाहुली बनवले असेल का? आणि तोच आत्मा या घरात बाहुल्यांच्या रूपाने भटकत असेल का? आम्ही तिघेही भयाने थरथरत होतो. त्या क्षणी आम्हाला तिथून पळून जाण्याची तीव्र इच्छा झाली. पण त्या क्षणी एका कोपऱ्यातून एक लहानसा आवाज आला, जणू काही कुणीतरी कुजबुजत होतं. माझी बाहुली, माझी बाहुली, मला माझी बाहुली हवी आहे. तो कुजबुजण्याचा आवाज ऐकून आमच्या तिघांचीही बोबडी वळाली. टॉर्चचा प्रकाश लखलखू लागला आणि आम्ही भीतीने मागे सरकलो. भिंतीवरील आकृत्या अधिक स्पष्ट दिसू लागल्या. त्या केवळ बाहुल्यांच्या नव्हत्या, तर त्यात एक लहान मुलाची छबीही दिसत होती. जणू काही तो मदतीसाठी हात पसरत होता. माझी बाहुली, मला माझी बाहुली हवी आहे. तो आवाज पुन्हा आला, यावेळी अधिक स्पष्टपणे आणि आमच्या अगदी जवळून. मला वाटलं की तो आवाज रमाबाईंचा नाही, तर त्यांच्या मुलाचा आहे. रमाबाईंनी आपल्या मुलाला खरंच बाहुली बनवलं असेल का? आणि म्हणूनच तो आत्मा बाहुलीच्या शोधात भटकत असेल. माझ्या मित्रांनी मला हात धरून खेचायला सुरुवात केली.
चल इथून निघूया, हे खूपच भयावह आहे रे, एक मित्र म्हणाला. त्याचा आवाज थरथरत होता. दुसऱ्याने टॉर्चचा प्रकाश त्या कुजबुजणाऱ्या आवाजाच्या दिशेने फिरवला, पण तिथे काहीच नव्हतं, फक्त जुनाट भिंती आणि काळोख. आम्ही मागे फिरून घराबाहेर पडण्याचा प्रयत्न करत होतो, पण अचानक दारातून एक जोरदार आवाज आला आणि दार आपोआप बंद झालं. आम्ही अडकलो होतो. आमची भीती अनावर झाली. टॉर्चचा प्रकाश पुन्हा मंदावला आणि पूर्ण खोलीत अंधार पसरला. त्याचवेळी मला आठवलं ती बाहुली जी आम्हाला घराच्या दारासमोर सापडली होती. ती बाहुली रमाबाईंच्या मुलाची असली पाहिजे. कदाचित तीच त्याची खरी बाहुली असेल, ज्यात रमाबाईंनी त्याचा आत्मा कैद केला होता आणि आता तो आत्मा त्याच्या बाहुलीसाठी आम्हाला खुणावत असावा. ती बाहुली, मी किंचाळलो, जी आपल्याला दारासमोर सापडली होती, ती त्याला हवी आहे. माझ्या मित्रांनाही आता हे सर्व कळू लागलं होतं. त्या मुलाचा आत्मा आम्हाला त्याच्या बाहुलीसाठी काहीतरी संकेत देत होता, पण आम्ही ते ओळखू शकलो नव्हतो. आम्ही घाबरून एकमेकांकडे पाहत होतो. आता काय करायचं? ती बाहुली तर आमच्याकडे नव्हती. आम्ही ती तिथेच ठेवून आलो होतो. अंधारातच मला माझ्या खांद्यावर एक थंडगार स्पर्श जाणवला. मी ओरडलो आणि टॉर्चचा प्रकाश पुन्हा उजळला. माझ्या खांद्यावर काहीच नव्हतं, पण जमिनीवर एक लहान रक्ताचे डाग असलेली जुनी बाहुली पडली होती. ती तशीच बाहुली होती जी आम्हाला दारासमोर सापडली होती, पण यावर रक्ताचे डाग होते. ही बाहुली इथे कशी आली? आम्ही तर ती तिथेच ठेवून आलो होतो. आमच्या डोळ्यासमोर भयावह सत्य येऊ लागलं. त्या रात्री आम्ही जी बाहुली तिथे ठेवून आलो होतो ती रमाबाईंच्या मुलाची खरी बाहुली नव्हती. ती फक्त एक प्रतिकृती असावी. खरी बाहुली ज्यात त्याचा आत्मा कैद होता ती त्याने स्वतः आमच्यापर्यंत पोहोचवली होती. पण कशी? आणि त्याच क्षणी ती बाहुली हळूहळू सरकू लागली, जणू काही तिला कुणीतरी खेचत होतं. आम्ही त्या बाहुलीकडे पाहतच राहिलो आणि ती एका जुनाट कपाटाजवळ जाऊन थांबली. तिथे तिथे काहीतरी आहे, माझा एक मित्र म्हणाला. आम्ही त्या कपाटाजवळ गेलो. कपाटाचे दार उघडले आणि आत पाहिले. आतमध्ये एक लहानसा सांगाडा पडला होता. तो एका लहान मुलाचा होता आणि त्याच्या छातीवर एक लहान छिद्र होतं. सांगाड्याच्या हातात एक जुना डायरी होती. हे रमाबाईंच्या मुलाचे अवशेष होते. याचा अर्थ रमाबाईंनी त्याला खरंच मारून टाकलं होतं आणि त्याच्या आत्म्याला त्या बाहुलीत कैद केलं होतं. आणि तो आत्मा वर्षानुवर्षे आपल्या शरीराच्या शोधात या घरात भटकत होता. त्या भयावह दृश्याने आम्ही पूर्णपणे हादरून गेलो. त्या क्षणी आम्हाला तिथे एक मिनिटही थांबायचं नव्हतं, पण त्या मुलाचा आत्मा अजूनही तिथेच असावा याची आम्हाला खात्री होती. त्याला शांत करण्यासाठी आम्हाला काहीतरी करावं लागणार होतं.
आमच्यापैकी एका मित्राने ती डायरी उचलली. ती रमाबाईंच्या मुलाची होती. त्यात त्याने रमाबाईंच्या वेडेपणाबद्दल, त्यांच्या बाहुल्यांबद्दल आणि त्याला बाहुली बनवण्याच्या त्यांच्या इच्छेबद्दल लिहिलं होतं. शेवटच्या पानावर त्याने लिहिलं होतं, मी माझी बाहुली कधीच सोडणार नाही. तीच मला माझ्या आईपासून वाचवेल. आता आम्हाला सर्व सत्य कळून चुकलं होतं. रमाबाईंनी आपल्या मुलाला मारून त्याच्या आत्म्याला त्या बाहुलीत कैद केलं होतं. तो आत्मा आपल्या बाहुलीसोबत त्याच्या शरीराला शोधत होता, जे त्याला कधीच सापडलं नव्हतं. आम्ही ठरवलं की त्या मुलाच्या आत्म्याला शांत करायचं. आम्ही ती बाहुली घेतली आणि त्या सांगाड्या शेजारी ठेवली. माझ्या मित्राने त्या डायरीतील शेवटची काही वाक्य मोठ्याने वाचली. अचानक खोलीतील वातावरण शांत झाले. ती थंडगार हवा, ती भीती, सर्व काही नाहीसं झालं. जणू काही त्या मुलाच्या आत्म्याला आता शांतता मिळणार होती. आम्ही त्वरित तिथून बाहेर पडलो. दारातून बाहेर पडताच आम्ही घराकडे पाहिले. ते घर आता तेवढं भयावह दिसत नव्हतं. जणू काही त्या मुलाच्या आत्म्याला मुक्ती मिळाल्याने घरालाही शांती मिळाली होती. त्या रात्रीनंतर मी पुन्हा कधीही त्या रस्त्यावरून गेलो नाही. पण त्या घटनेने माझ्या आयुष्यात एक मोठा धडा शिकवला. काही रहस्य उलगडणं गरजेचं असतं, जरी ती कितीही भयावह असली तरीही. आणि कधी कधी आपल्याला न दिसणाऱ्या जगातील अदृश्य शक्तींनाही शांततेची गरज असते. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या गोष्टीमध्ये.